नात्यामध्ये प्रेम, आदर आणि समजूत यांचं महत्त्व अतिशय मोठं असतं. पण अनेकदा नातं बिघडतं ते अहंकारामुळे. आणि हा अहंकार स्त्री असो की पुरुष, दोघांमध्येही असतो. सुरुवातीला अगदी लहान लहान गोष्टी असतात, पण जेव्हा माझंच म्हणणं खरं किंवा मी का झुकावं असा विचार मनात येतो, तेव्हा संवाद बंद होतो आणि तिथूनच सुरुवात होते एकमेकांपासून दूर जाण्याची. स्त्रीला वाटतं की तिचं म्हणणं ऐकावं, तिचा आदर करावा, तर पुरुषाला वाटतं की त्याचं वर्चस्व टिकावं, त्याचं अंतिम बोलणं व्हावं. हे दोन्ही विचार एकमेकांशी टक्कर घेतात आणि एकमेकांना समजून घेण्याऐवजी माझं म्हणणं तिला त्याला कसं पटत नाही असा विचार केला जातो. जेव्हा संवादाचा सूर मी वरून आपणवर येत नाही, तेव्हा अहंकाराच्या भिंती उभ्या राहतात. कधी स्त्रीने काही बोलल्यावर पुरुषाला वाटतं की त्याचा अपमान झाला आणि तो शांत राहतो, पण मनात राग साठवतो. कधी पुरुष काही सांगतो तेव्हा स्त्री त्याच्या शब्दांमागे अवहेलना शोधते आणि दोघंही नकळत एकमेकांपासून दुरावतात. खरं तर दोघांपैकी कुणाचंच चूक नसतं, फक्त समजून घेण्याची तयारी कमी पडते. आणि ही तयारी कमी होण्यामागचं मुख्य कारण असतं अहंकार. नातं टिकवायचं असेल तर मी सोडून आपण म्हणणं शिकावं लागतं. क्षमा मागणं हे कमजोरी नाही आणि मत पटवण्यासाठी हसून ऐकणं ही हार नसते. स्त्री पुरुष समानतेत नातं बरोबरीचं असावं लागतं. कुणीही वर किंवा खालचं नाही. अहंकार जपणं सोपं आहे, पण नातं जपणं हेच खरं मोठेपण आहे. जर दोघांनीही एकमेकांचा स्वाभिमान राखत पण अहंकार न ठेवता संवाद केला, तर नातं अधिक घट्ट होईल आणि खऱ्या अर्थाने परिपूर्ण होईल.